तुमच्यात काही टाळी वाजवायची काही पद्धत नाही का? वाजवा की, असं काय बघताय? असा टाळ्या वाजवायला हलकटपणा कुचरपणा करायचा नाही. सांगू तुम्हाला, तुम्ही टाळ्या वाजवणं म्हणजे आम्हाला दिलेला आशीर्वाद आहे आणि मेहनत न करता फक्त माणसाच्या आशीर्वादानं कल्याण होत असतं. म्हणून कधीच कोणाला आशीर्वाद द्यायला कमी पडायचा नाही. वाजवा जोरात टाळी. टाळ्या वाजवण्याचा फायदा तुम्हाला सांगते. तुम्ही वर्षामध्ये जर 3000 टाळ्या वाजवल्या तर तुम्हाला अटॅक येत नाही. टाळ्या वाजवल्या वर्षामध्ये जर तुम्ही 3000 टाळी वाजवली तर तुम्हाला मरेपर्यंत कधी अटॅक येत नाही. म्हणून टाळी मात्र नक्की वाजवायची. विठ्ठल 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 विठ्ठल. टाळ्या वाजवण्याचा आणखी तिसरा फायदा सांगू का तुम्हाला? तुमचं म्हणणं असेल तर सांगते. महिला मंडळ सांगू? टाळ्या वाजवणं म्हणजे टाळी वाजवल्याच्या नंतर आपल्या हातावरती ती भाग्यरेषा असते. असं म्हणतात प्रत्येकाच्या हातावरती रेषा अशी असते, सरळ तर रेषा असते ना. ज्याच्या हातावरती सरळ रेषा असते ती भाग्याची रेषा असते. ज्याच्या हातावरती सरळ रेषा येते त्या माणसाच्या हातामध्ये जास्त पैसे येतात असं म्हणतात. मग प्रत्येकच माणसाच्या हातावरती रेषा काय असते, सरळ असते असं नाही. ती जर रेषा सरळ करायची असेल तर कीर्तनामध्ये बसून टाळीच वाजवावी लागते, त्यावेळेस ती रेषा सरळ होते. माझ्या हाताकडे बघू नका, माझी सरळच आहे. तुमच्या बघा. विठ्ठल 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 विठ्ठल. महाराज म्हणतात तुम्ही जर आमचं ऐकलं नाही तर आमचं काहीच जाणार नाही. अरे आपण देव मान्य करायला तयार नाही. मुसलमानाच्या 100% लोकांना अल्लाचं अस्तित्व मान्य आहे आणि हिंदूच्या 20% लोकांना देवाचं सुद्धा अस्तित्व मान्य नाही. देवच मान्य करत नाही. अरे दिवसभर एकादशी धरणारा सुद्धा विचार करतो, संध्याकाळी विचार करतो, दिवसभर मी एकादशी धरली, देवाची काय माहित देव आहे की नाही, आम्हाला देव मान्य नाही. आमच्या गावातला मुलगा गणपतीची आरती करायला बरमोडा घालून जातो, कधी आम्हाला गणपती बाप्पा प्रसन्न व्हायचे? बरोबर आहे की नाही? आमची पोरं बरमुडा घालून गणपतीची आरती करतात, कधी आम्हाला गणपती आशीर्वाद देतील असं नाही. गणपतीच्या समोर गेला तर टोपी पाहिजे डोक्यामध्ये, चांगली कपडे पाहिजे, हातामध्ये आरतीचं ताट पाहिजे, गणपतीची आरती पाठ पाहिजे, त्यावेळेस गणपती बाप्पा आम्हाला आशीर्वाद देतील. आज तरी तुमच्या गावामध्ये एवढी 4-5 मुलं तरी टाळ घेऊन उभा आहेत, नाहीतर आम्हाला सप्त्यामध्ये सगळी रिटायर झालेली माणसं दिसतात सप्त्यामध्ये कीर्तनात टाळ घेऊन उभा असतात.
हरी वाजवावी गुढी उभारली, वाट ही चालावी पंढरी, पंढरी वाट ही चालावी पंढरी, पंढरी वाट ही चालावी.